मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील पोखरी या गावामध्ये आहोत. पोखरी या गावामध्ये पाणी टंचाई भीषण निर्माण झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थ रस्त्यावर पाण्यासाठी उतरलेले आहेत. आपण बघूयात पोखरी या गावची काय पाण्यासाठी समस्या आहे. या गावामध्ये पाणी पुरवठा योजना राबविलेली आहे का? जर राबविली असेल तर कधी राबविलेली आहे, किती कोटी रुपयाची योजना आहे आणि किती लोकांना या गावामध्ये पाणी भेटत आहे? अक्षरशः आपण पाहत आहोत पोखरी येथील महिला देखील आता पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. या गावचे जे प्रथम नागरिक आहेत, माजी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पदाधिकारी आहेत, गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत आणि महिला देखील या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण बघूयात पोखरी गावची पाण्यासाठी काय अवस्था आहे ते. तुमचं काय नाव आहे मावशी?
कांता बरं.
राहणार कुठले?
पोखरी.
बरं बरं. कशी आता व्यवस्था कशी आहे गावात पाण्याची?
पाणी नाही प्यायला आम्हाला.
किती वर्षापासून पाणी नाही?
दोन तीन वर्ष झाले.
मग आता कसं पाणी कुठून आणतात तुम्ही पिण्यासाठी?
विहिरीचं आणतो शेंदून, कुठं टँकरचं विकत घेतो.
अं, किती लांब आहे विहीर? किती लांब आहे गावापासून?
तरी बी एक किलोमीटर दोन किलोमीटरवरून पाणी आणतो आम्ही.
अं, डोक्यावरच पाणी आणतात?
हा, डोक्यावर आणतो आम्ही पाणी.
बरं बरं. विकत घ्यायचं म्हणल्यानंतर किती रुपयाला पाणी भेटतं विकत?
एक तीनशेचा टिपा म्हणलं दीडशे रुपये द्यावं लागते, दोनशे रुपये द्यावं लागते.
रोजचे दोनशे रुपये खर्च पाण्यासाठी?
हा, करावाच लागतो.
बरं बरं बरं.
हा.
अं, गावात अशी पाणी पुरवठा योजना राबविली नाही का?
नाही अजून.
नाही?
नाही.
बरं बरं. किती वर्षापासून असं पाण्याचा प्रश्न आहे गावामध्ये?
पाच चार पाच वर्ष झाले हे.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव आरती.
बारमाहीच आहे या गावात.
बरं बरं बरं. कसं पाणी कुठून आणतात सध्या आता?
पाणी हापशिवून आणतो, कुठून विहिरीहून आणतो.
हां हां.
हा.
विहिरीला पाणी आहे का?
नाहीये, कधी आहे कधी नाहीये.
हा, किती लांब विहीर किती लांब आहे गावापासून?
लांब आहे तिकडं.
मग आता काम धंदे बंद, नुसतं पाण्यासाठी जावं लागतंय का?
पाण्यासाठीच जावं लागतं.
आ, पाण्यासाठी पापड्या करू वाटना का चिपड्या करू वाटना.
बरं बरं बरं. अं, काय नाव आहे आपलं?
कुशवर्ता मोघे.
अं, कसं आहे गावामध्ये पाण्याची अवस्था कशी आहे आपल्या?
कशाचं पाणी? आमची गडी माणसं एका जागा बसले लोक आणतात कुठून बी. आम्ही एकट्या बाया माणसाने कुठून पाणी आणायचंय? हापशीला पाणी नाही, इरला पाणी नाही. बाया माणसाला इर जाते ते का एकट्या? ज्याची गडी माणसं ती जाते सोबत आणते, तर आमच्यासारख्याला पाणीच नाही.
आगडी माणसं असले तरी जे जे आहेत त्याचे बी जाते तर कामाला.
लेकरं लहान आले, कुठून पाणी आणायचं आम्ही?
बाया माणसाला समजा मरावं लागत आहे.
मरायचे बाहेर आले आमच्या पाणी आणू आणू विकत घेऊ घेऊ.
अं, किती लांब विहीर किती लांब आहे गावापासून?
एक किलोमीटर आहे.
अं, रोज पाणी आणावं लागतंय जाऊन?
आम्हाला रोज नाही ना, काय पाण्याशिवाय आहे का कोणचं काम?
आणि बिगर पाण्याचं रोजचं जीवन
बरं बरं. अं, तुमचं काय नाव आहे? तुमचं नाव सांगा अगोदर.
आशाबाई.
अं, राहणार पोखरीचे?
हा, पोखरीचीच आहेत.
बरं, कसं आहे पाणी कुठून आणतात सध्या आता प्यायला?
पाणी सध्या विकत घेत होतो आम्ही.
बरं बरं. किती वर्षापासून पाणी विकत घेतात बरं आता?
पाणी पाणी बारमाहीच आहे या पोखरीला, बिगर पाण्याची पोखरी आहे पहिल्यापासूनच. पण आता आली योजना तरी बी पाणी नाही. मग आल्यावर तरी निदान द्यावा ना.
किती लोकांना पाणी भेटतंय गावामध्ये?
ते न- वीस एक लोकाला भेटते फक्त.
बाकीच्या लोकांना पाणीच भेटत नाही.
आमच्याकडं तर पाईपलाईन सुद्धा नाही ते.
बरं, मग पाणी विकत घ्यावं लागतंय का आपल्याला?
हा, विकत घ्यावं लागत.
किती रुपये रोजचा खर्च आहे पाण्याचा आता?
दोनशे रुपये.
रोज?
हम्म, रोजचा.
बरं बरं बरं.
तुमचं काय नाव आहे?
हयात भी.
बरं बरं पानी मिलता है क्या आप लोग पीने को रोज?
नहीं, नहीं मिलता, नहीं मिलता. रोज लेते दो सौ रुपये का.
रोज पानी दो सौ रुपये लगता है?
हाँ.
और फिर आप कैसे करेंगे, पानी तो नहीं तो फिर?
पानी नहीं तो बैठने का वैसे कहाँ से लाना?
हाँ
अब हमारे आदमी अपन गए, फिर मैंने अकेले कहाँ से लाना सेंध के?
हाँ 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 ये कितने दिन से चालू है गाँव में ऐसा पानी का प्रश्न?
बहुत दिन से है ये, बहुत दिन से है.
हाँ हाँ हाँ
जब वो जब वो सरकारी बावड़ी का पानी आता था नदी का, वो तेज बावड़ी का पानी जब बंद हुआ, जब से गाँव में पानी नहीं है.
हाँ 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 तो फिर आप क्या करेंगे, पानी तो नहीं है, फिर क्या आप तहसीलदार को कलेक्टर को निवेदन देने वाले क्या आप?
हाँ, देंगे ना, देव ना कहे तो फिर सब कुछ मिलेगा.
हाँ
पानी कहाँ से लाना बूढ़े इंसान ने?
हाँ हाँ
होना ना पानी, पानी अपन गए हमारे आदमी बूढ़े
सगळ्यालाच पाहिजे ना गागर गागर. हा,
नहीं नहीं, यहाँ पे एक जुनी योजना बनी थी पानी पुरवठे की, वो गुत्तेदार ने कुछ अन्याय करे क्या आपले पे?
इंसान को. हाँ, वो नहीं कुछ आप लोग पर पानी पानी नहीं ना,
पण पाणी बंद केलं फक्त.
हाँ हाँ बस ठीक है.
पानी नहीं ना गाँव को. हाँ.
अ, अपना क्या नाम है?
नहीं मुना भी.
अ, कैसा पानी मिलता है क्या आप लोग घर में?
नहीं नहीं, रोज चार सौ रुपये का लेते. खटला है, खटला है बहुत.
रोज चार सौ रुपये का? बर बर बर
फिर कहाँ से लाना पानी? छोकरा जाते काम को रोज चार बजे उठ के पैठ को.
हाँ, कितने दिन से पानी विकत ले रहे आप?
बहुत दिन से ले रहे, जैसा दुपकर लगे वैसा तीन महीने हो रहे पानी बिकत ले रहे.
हाँ, नाव सांगा आपलं, नाव नाव.
माझं पद्मिनबाई तुरुकमारे.
अं, राहणार पोखरी.
हा.
मग कसं आहे गावामध्ये पाण्याचा कशी समस्या आपली?
पाण्याचं म्हणजे मला कळण्यापासून हेच आमची परिस्थिती पाण्याची, एवढी पाण्याची परिस्थिती तर मी दोन बार रोडवर पडले, माझा पाय मोरडाय.
हां हां
एवढं पाण्याचं नियोजन या पोखरीची पिढी ना पिढी गेल्या, पण पाण्याची सुधारणा झाली नाही.
नाही, पाणी पुरवठा योजना राबविली होती म्हणजे दहा पाच वर्षापूर्वी, पण ती
हां, पण पाणी नाहीच अजून, घरापासून पाणीच नाही. एक हापसे अख्ख्या गावाला. हा, कसं पाणी प्यायचं आणि कसं या पोखरीत राहून जगायचंय? पाणीच नाही प्यायला,
मग विकतचं पाणी घ्यावं लागतंय.
एकच पाणी. आम्ही आडवळणी राहतो, टँकरवाला तिकून येत नाही. डोक्यावर आणा तर खडीत गुंड गुंडाळून पडते मी, चालता येत नाही, पाय मोरडाय. हां, पाणी पाहायचंय, बाकी आम्हाला काही नाही.
बरं, आता मग आता पुढचा काय इशारा असणार आहे तुमचा? पाणी
आमच्या दारात पाणी पाहिजे. हा, आम्हाला आमच्या दारात पाणी पाहिजे. हा.
आपण बघत आहोत या ठिकाणी प्रत्यक्षात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे आणि प्रत्येक कुटुंबाला दोनशे रुपये डेली पाण्याचा खर्च वाढलेला आहे. मग आता लोकांनी रोजंदारीने जायचं आहे का पाण्यासाठी, पाणी शोधासाठी जायची वेळ आलेली आहे. पोखरीकर गावामध्ये एक पाणी पुरवठा योजना राबविलेली आहे, ती फक्त पंधरा ते वीस कुटुंबालाच पाणी भेटत असल्याचं या ठिकाणी बोललं जाते. जवळजवळ पंधराशे या गावची लोकसंख्या आहे आणि पंधरा ते वीस लोकांना पाणी भेटते. जवळजवळ या ठिकाणी साडे चौदाशे लोकांना पाणी भेटत नसल्यामुळे अक्षरशः गाव रस्त्यावर उतरलेलं आहे. या ठिकाणी काही ज्येष्ठ आहेत, आपण बघत. का नाव आहे मामा आपलं?
आत्माराम अप्पाराव मोदी, पोखरीचे.
राहणार कुठले? बरं बरं कसं आहे पोखरीमध्ये पाण्याचं वातावरण कसं आहे सध्या?
पाणीच नाही आता. तुम्ही बघा भोवताली फिरून त्यांनी पाणी आहे का ते? काय टंचाई आता. आम्हाला म्हाताऱ्या माणसाला कुठून पाणी आणायचं आम्ही?
पाणी जर नाही त्याला विलाज करायचा आहे काय?
बरं, पाणी पुरवठा योजना राबविली म्हणतात गावामध्ये, पण ती काही लोकांनाच भेटते, दहा पंधरा लोकांनाच भेटते.
त्याला काय उपयोग आहे का तसला? अर्ध्यात झाली बाजू, अर्ध्यात राहिली.
हां हां मग आता तुम्ही आवाज उठवला पाहिजे, शासनापर्यंत गेले पाहिजे, प्रशासनाला निवेदन दिलं पाहिजे या विषयाचं.
हां, नियोजन द्यावं लागेल ना, देऊ.
हां
काय झालं ना द्यायला आम्हाला बी. हां, विकत घेतो पाणी साहेब.
किती रुपयाचं रोजचं पाणी विकत घेतात बरं?
रोज पन्नास, पंच्याहत्तर, चाळीस, जसं घडेल असं घेतो.
बरं बरं बरं.
हो,
हां, विहीर का जवळपास विहिरीचं नाही का असं सुविधा पाण्याची?
काहीच नाही तर जवळ आसपास बघा, तुम्हाला प्रत्यक्ष पेरून दोन माणसं हाताखाली घेऊन.
हां हां हां
हो, पाणीच नाही जर नाही तर करायचं काय?
बरं. अं, या ठिकाणी या गावचे माजी सरपंच आहेत बिभीषण मोघे. अं, कसं आहे आता गावामध्ये, आपला परिचय सांगा अगोदर.
सरपंच आहे तू.
मी माजी सरपंच बिभीषण बबन विक्रम मोघे.
हां
गावाची म्हणजे सध्या अशी परिस्थिती की गावाला एक तीस वर्ष झाले पाणी नाही. दोन हजार सात आठपासून पाणी नाही बा गावाला. तर आता जलजीवन झाली आता मागं उन्हाळ्यामध्ये. जलजीवनसुद्धा तुम्हाला सांगतो टोटल निकृष्ट दर्जाची बोगस जलजीवन योजना ती राबलेली आहे पहा. आणि ते सुद्धा अर्ध्या गावाला जलजीवनचा असा नियम आहे की तुम्हाला सांगतो हर घर नळ घरोघर पाणी गेलं पाहिजे तुम्हाला सांगतो.
हां हां
तर घरोघर पाणी जायच्या ऐवजी हे नी टोटल ह्या गुत्तेदाराने हे नी टोटल हे बोगस योजना केलेली आहे. तुम्हाला सांगतो तिच्या याला एक नियम आहे, कमीत कमी जमिनीमध्ये एक एक तुम्हाला सांगतो एक तीन सव्वा तीन फूट त्याची खोली असावं त्याच्यावली. तर तुम्हाला सांगतो कुठंही गावात तुम्ही ती योजना चेक करून बघा. तुम्हाला सांगतो एका फुटाच्याही तुम्हाला सांगतो वर ते पैप आहेत, म्हणजे टोटल नुसतं पैसे उचलण्याचं काम केलेलं आहे तुम्हाला सांगतो. आता त्यांनी काय केलेलं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की इथं पहिल्या पहिली पाईपलाईन इथून फिरलेली आहे ह्या अर्ध्या गावामध्ये, पण ती पहिली जरी फिरलेली जर असेल तर ह्या गुत्तेदाराचं ह्यांचं काम आहे की घरोघर त्याला सुद्धा कनेक्शन देऊन घरोघर पाणी पाण्याचे पॉईंट काढून देणं.
म्हणजे जुनी पाईपलाईनवरच नवीन पाईपलाईन जोडली गेली का इथं?
जुनी आहे, दो दोन हजार आठला जलस्वराज्य झालेलं आहे, जलस्वराज्य त्या टायमाला सुद्धा तुम्हाला सांगतो असाच बोगस कारभार आहे.
हां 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 हां
दोन हजार आठपासून लोक विकत पाणी पितात. लोकांची पाण्याची म्हणजे अशी परिस्थिती की तुम्हाला सांगतो लोक अक्षरशः परेशान आहेत. लोक आज पाचशे पाचशे रुपये देऊन लोक रोजच्या रोज पाणी भरतात. म्हणजे लोकांनी आज नेमकं पाण्याचं हे काय करायचं. आणि हे समजे तुम्हाला सांगतो भामटे हे पुढारी तुम्हाला सांगतो अशा ऐंशी लाखाची योजना आहे. मी स्वतः मी स्वतः हे केलं आहे त्याला, स्वतः मी मंजुरीसाठी दोन वर्ष मी पळालेलो आहे. पण काही कालांतराने समज समज ग्रामपंचायत लागले आणि ग्रामपंचायत लागून आमच्यावाली ती समज आमच्यावाला परा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर तुम्हाला सांगतो ह्या भामट्या लोकांच्या हातात गेलं आणि ह्या भामट्या लोकांनी दोन हजार सात आठला सुद्धा हेच केलं होतं. जलस्वराज्य हाय अशी उचलून खाल्ली होती बत्तीस लाखाची योजना. आत्ता ही शहाऐंशी लाखाची योजना तुम्हाला सांगतो लक्ष्मण पवाराच्या ह्यांच्या पाठपुराव्याने, लक्ष्मण अण्णाच्या पाठपुराव्याने आम्ही ही योजना केली ती दोन वर्ष पळून. पुन्हा तुम्हाला सांगतो ग्रामपंचायत चेंज झाल्यानंतर तेच भामटे लोक आले, त्या भामटे लोकांनी अक्षरशः ती योजना टोटल खाऊन घेतलेली ती योजना काही नाही. आज तुम्हाला सांगतो लोक परेशान आहेत.
बरं, आता पाणी प्रश्न पेटलेला आहे, आता पुढचं काय नियोजन असणार आहे आता आपलं पाण्यासाठी? गावाला पाणी भेटावं यासाठी काय प्रयत्न राहणार आहेत आपल्याला?
आमच्यावाली प्रशासनाला एकच विनंती आहे की जेणेकरून हे जे भामटे लोक आहेत, हे गुत्तेदार, ह्यांना घरोघर नळ काढून पाणी पॉईंट काढून दिल्याशिवाय ह्यांचं बिल निघू नये, हीच आमच्यावाली प्रशासनाला विनंती राहणार आहे.
बरं, काय आता आंदोलन करण्याचा इशारा आहे का आपला आता प्र- तहसीलदार?
शंभर टक्के तुम्हाला सांगतो, जर एक आठ दिवस आणि एक आठ दिवस आम्ही देणार शासनाला, आठ दिवस नाही जर हे जर झालं तर आम्ही सर्व गावकरी रस्त्यावर उतरणार. रस्त्यावर उतरून तुम्हाला सांगतो, ह्या लोकांना जोपर्यंत नळ भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे सरकणार नाहीत.
धन्यवाद. हां, तुमचं या पुढे, या ना पुढे, या बोलणार, या पुढे. अं, नाव सांगा आपलं अगोदर.
आत्माराम शेजवळ माझं नाव आहे.
बरं, राहणार पोखरीचेच.
हां, इथलेच होतं.
बरं, आता भीषण पाणी टंचाई निर्माण झाली पोखरीमध्ये, महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध लोक आहेत, रस्त्यावर उतरलेत पाण्यासाठी. काय प्रयत्न राहणार आहेत आपल्याला पाणी भेटावं गावासाठी?
तर आमची आमची एकच मागणी की आम्हा सर्वांना सारखं पाणी मिळावं. हं, आणि यामध्ये अर्ध्या गावामध्ये पाणी मिळतं आहे आणि अर्ध्या गावात मिळत नाही, तर याच्यावर आम्हाला काही निर्णय निघाला ना. तर एकच मागणी की आम्हाला टोटल लोकांना समान पाणी मिळावं. हं? एवढीच मागणी आहे आमची.
मग आता प्रशासनाला तुम्ही आता कळविलं पाहिजे, इशारा दिला पाहिजे.
हं. मग याच्यानंतर आंदोलन करू ना, आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही गावात दौंडी देऊन सर्व लोकांना माहिती करू आणि याच्यावर मोर्चा काढू एक.
बरं, किती दिवसापासून हा पाण्याचा प्रश्न आहे पोखरीवाल्यासाठी?
लय दिवसापासून आहे. हं?
बरं बरं.
भरपूर दिवसापासून.
तुमचं काय नाव आहे?
साईनाथ जिजा शेजवळ, राहणार पोखरी.
अं, राहणार? बरं बरं बरं. अं, पाण्याचा प्रश्न खूप गंभीर दिसतोय पोखरीमध्ये.
पाण्याचा प्रश्न असा गंभीर आहे की जवळजवळ तीस वर्षापासून या पोखरीला पाणीच नाही आणि आम्ही जो एक किलोमीटर दीड किलोमीटर जाऊन पाणी आणतो रोजची रोज. नसतं ते पाणी नाही भेटलं तर आम्हाला रोज दोनशे तीनशे रुपयाचं पाणी घ्यावं लागतं विकत. मग कामधंदे सोडून आम्ही ह्या पाण्याच्याच मागं लागलो तर आमची जीवन उपयोग कशाला भागवायची आम्ही? यासाठी आम्हाला शासनाची एवढीच विनंती शासनाला आमची की आम्हाला जेणेकरून पाणी मिळावं. पाणी जर नसेल मिळत तर आम्ही रस्त्यावर उतरू, तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू. यापेक्षा आम्ही जास्त पुढचं काहीच हे करत नाही.
धन्यवाद. अं, तुम्ही बोलणार? अं, आपलं नाव सांगा अगोदर.
शेख बनी म्या खाजाबाई, माजी उपसरपंच पोखरी.
बरं बरं बरं. आता तुम्ही उपसरपंच आहेत गावामधले, गावात पाणी टंचाई खूप भीषण निर्माण झालेली आहे, मग आता पाणी भेटण्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत आपले?
विषय नाही. आम्ही आता तहसीलला बी निवेदन देणार आहे, प ह्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिसला बी निवेदन देणार आहे. तर नाहीतर आम्ही नाही जरी त्या त्यांना कळून जरी कोणी नाही लक्ष दिलं तर आम्ही हांडा मोर्चा तहसीलला काढणार आहेत. आणि तुम्ही सांगा, चार आणे लोकाला पाणी भेटतंय, बारा आणे गाव इकडे रोडच्या पलीकडेच पाणी भेटतं, इकडे कुणाला पाणी भेटत नाही, काय नाही. आणि एक वर्ध वय वय लंगडे पांगडे माणसं ह्यांनी पाणी कुठून आणायचं? हापशीला बी पाणी येत नाही, दोन दोन घंटे हापशीला नंबरला लावावा लागतो. मग आता ह्या माणसांनी करायचं काय? आणि विकत टँकर घ्यायचं म्हणलं तर लाईट नसती, काय नसती, ते पाचशे रुपयाला दोनशे रुपयाला बॅलर घेते. तर आणि गावात सर्वे चालू आहे घरकुलचा, तिथं पाचशे कुणाकुण हजार जसे देतील तसे चालू आहे. हा, कुणाला घरकुलचे हप्ते पहिले पहिले पडले आणि आता नंतर जी हप्ते पडणार आहेत त्यांना दहा दहा हजार रुपयाची मागणी चालू आहे.
बरं बरं आता अं, तुम्ही आता गावामध्ये पाणी टंचाई भीषण निर्माण झाली आहे, तहसीलदारांना इशारा देणार आहेत.
हा, समजायला निवेदन देणार.
गावामध्ये पाणी पुरवठा योजना झाली, मग ती बोगस झाली असं वाटतंय का आपल्याला?
हा, बोगस आहे. समजा इथं प्रशासनाने यावा आणि चौकशी करावा ह्या कामाची आणि गावात समजे नळ पॉईंट काढून द्यावा घरोघरी.
तुम्ही बोलणार का? अं, काय नाव आहे आपलं?
शेख रईस इब्राहिम.
बरं बरं. आप गाँव में बहुत पानी टंचाई निर्माण हुए वाले है, पानी मिलने के लिए क्या करना पड़ेगा आप लोग? आप
क्या आंदोलन करना पड़ेगा उसको.
हाँ, ये कितने साल से पोखरी में पानी नहीं मिलता है?
दो हज़ार आठ से.
दो हज़ार आठ से चालू है, तो आप पानी बिकत ले रहे क्या आप भी?
हम्म। हो, फैमिली में दस आदमी, दस आदमी को कम से कम चार सौ रुपये का पानी लगता.
हाँ हाँ
कहाँ से लाने का है?
डेली चार सौ रुपये खर्च है पानी के लिए.
डेली चार सौ रुपये का.
मी बोलतो दोन शब्द.
हां, बोला ना, बोला बोला ना.
मी एक शेतकरी आहे, मा विठ्ठल विश्वनाथ पवार, राहणार पोखरीचे.
हां हां, तुमचं नाव सांगा अगोदर. अं, राहणार पोखरीचे आहेत. बरं बरं बरं. आता पोखरीमध्ये पाण्याची खूप टंचाई निर्माण झालेली आहे.
खूप म्हणजे लय अवघड अवस्था त्या
आता कसं म्हणजे पाणी पुरवठा योजना राबविलेली आहे, ती बी अर्धवट झाली.
राबिली, पण ती भ्रष्टाचार का त्यांनी.
हां हां हां.
आणि जर गावाला पाणी जर नाही मिळलं तर आठ दिवसांनी आम्ही आत्महत्या करायचा आमचा इशारा आहे.
मग तुम्ही आता त तहसीलदार असेल, कलेक्टर साहेब असेल, त्यांना निवेदन दिले का?
हो, देणार देणार का उद्या? आता उद्या निवेदन देणार.
बरं बरं. हां
नाही पाणी मिळत आम्ही आत्महत्या करणार. विठ्ठल विश्वनाथ पवार.
बरं.
या गावाला आणि वर्षापासून पाणी नाही, नाही तर पाणी दिलं तर आम्ही आत्महत्या करणार, या गावाला रोडला फाशी करून भरणार, असं माझं म्हणणं आहे.
बस सध्या आता पाणी विकत घेण्याची वेळ आहे का?
विकत म्हणजे पाचशे रुपये दररोज लागले मग पाण्याला. हा, आणि पाणी मिळाना, इकत सुद्धा पाणी मिळाना, अशी अवस्था बेकार आहे आमच्या गावाची. त्यामुळं आम्ही परेशानला आता उद्या लेखी अर्ज देऊ सगळे, गाववाले मोर्चा काढू आणि मोर्चा काढून नंतर ते जर नाही द्यायचं तर आम्ही आत्महत्या करू, असं आमचं म्हणणं आहे.
बोलणार आहे कोणी? या पुढे पुढे या. अं, या ठिकाणी या ठिकाणी पोखरीचे काही या ठिकाणी तरुण आहेत. बघूया तरुण मंडळाचा काय विचार आहे. तर आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव ज्ञानेश्वर पवार आहे. आज अ, गेली मी आज सत्तावीस वर्षाचा आहे.
बरं बरं. हां
जसं मला कळतंय तेव्हापासून गावात एकही पाण्याची योजना नाही.
हां
गावातली मंडळी अ, दीड दोन किलोमीटरहून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणतात. आणि ही जी योजना आहे दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत आहे जलजीवन योजना, तर ती प्रत्येक घरागणित नळ योजना आहे.
हां हां.
घरागणित पन्नास लिटर पाण्याची आहे. तरी प्रशासनाने लवकर लक्षात देऊन आमच्या गावातला पाण्याचा प्रश्न सॉल्व करावा.
तुम्हाला असं वाटतं का अधिकाऱ्यांनी गावामध्ये यावं, ते जी पाणी पुरवठा योजना झाली तिची चौकशी करावी आणि पूर्ण गावाल्याला पाणी मिळावं असं आपल्याला वाटतंय का?
हो हो, आमची इच्छा आहे की अधिकाऱ्यांनी यावं, तपास करावा, चौकशी करावी, कुठं कुठं काय काय कामं झाली त्याची, नाही का.
हां हां हां
एवढीच आमची इच्छा आहे. प्रशासन तत्पर आहे, त्याची काळजी घेली याची आम्हाला अं, हे आहे.
हां. आता सध्या पाणी विकत घ्यायची आहे, घेतात का आपण?
हो, आम्ही आता घरामध्ये दहा बारा माणसं आहेत, तर आम्हाला नाही म्हणलं दररोज तीनशे रुपयाचं पाणी लागतं.
हां. बरं.
किती दिवसापासून पाणी विकत घेतात बरं आपण?
आता आम्ही प्रत्येक पावसाळा गेला की आम्हाला तेच आहे, चार पाच महिने आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं.
हां,
नाही आता मला जसं कळतं आज दहा पंधरा वर्ष झालं तसं चालू आहे.
असं किती वर्षापासून सुरू आहे पोखरीमध्ये? बरं बरं
एक पण योजना नाही गव्हर्नमेंटची कोणतीच राबवली व्यवस्थित, त्याच्या पण पाठीमागच्या पण चौकशी करण्यात यावी हे आम्ही सरकारला नम्र विनंती करतो.
बरं बरं आता काय प्रशासनाला काय इशारा असणार आहे आपल्याकडून? आता सुशिक्षित तरुण आहेत तुम्ही, काय इशारा असेल आता?
सरकारला एवढंच आहे की प्र चौकशी करावी आणि नियोजन प्र म्हणजे काम लवकर करण्यात यावं, नाही तर गावातली सर्व मंडळी रस्त्यावर उतरून आत्महत्येचा इशारा किंवा आंदोलन करतो आम्ही जिल्हा परिषदवर, नाही का.
बरं, ओके. हां, कोण बोलणार आणखी? या या खाली. नाव सांगा आपलं आता.
बाळू सावळा शेजवळ, पोखरी.
बरं, राहणार कुठले? बरं बरं कसं आहे, पाणी भेटतंय का आपल्याला?
सर पाणीच नाही भेट, काय पाण्यासाठी आम्हाला कामाला बी जाता येत नाही. दोनशे रुपये दररोजचे द्यावं लागते, कुठून द्यायचे? लेकरं बाळा एवढं एवढं शाळा जायचं की ते पाणी आणायला जायचं, एवढं सांगा आम्हाला.
किती वर्षापासून पाशी बिकट परिस्थितीवर?
आम- मला जसं कळतं तसंच तसंच माझ्या आज चाळीस वर्ष चालू आहे मला रनिंग, तेव्हापासून मला पाण्याची टंचाई आता मला आणखीन कळतं नाही की असं भरपूर पाणी भेटलं आहे म्हणून.
बरं, गावामध्ये पाणी पुरवठा योजना राबविलेली, फक्त दहा पंधरा कुटुंबालाच पाणी भेटतं, याविषयी आपलं काय मत आहे?
आता ते शासनाला माहिती आहे ना, आम्हाला काय माहिती आहे. आम्ही गोरगरीब आहे, आम्ही आमचं काम पोट भरायसाठी कुठं बी बाहेर जातो, काम धंद्याला मिस्त्री काम करतो आम्ही. हां, आम्ही लेकरं जगवायचे का ते पाणीच भरायचे नुसतं, यांनी नुसते पैसे उचलायचे आणि खायचे.
बरं, आता काय इशारा काय असेल आपला प्रशासनाला?
प्रश्न झाला आम्ही फक्त आम्ही एवढं सांगू बा, आम्हाला पाणी घरपोच न योजना झाली पाहिजे, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू किंवा आंदोलन करू.
ओके, धन्यवाद. आपण प्रत्यक्षात या पोखरी गावामध्ये आहोत. पोखरी गावामध्ये पाणी पुरवठा योजनेची एक अंमलबजावणी झालेली आहे आणि ती अर्धवट आव व्यवस्थे अवस्थेमध्ये झालेली आहे. पंधराशे लोकसंख्या पोखरीची आहे आणि फक्त पंधरा ते वीस कुटुंबालाच पाणी भेटते आणि ते सुद्धा व्यवस्थित पाणी भेटत नाही. जवळजवळ पावणे पंधराशे लोकांना पाणी विकत घेण्याची वेळ या पोखरीवर आलेली आहे. यामुळे या पोखरीचे ग्रामस्थ, शेतकरी, तरुण, वृद्ध रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला पाणीची सुविधा करावी. जर आम्हाला पाणीचं सुविधा नाही झाली आणि या पाणी पुरवठा योजनेची चौकशी जर नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरून आत्महत्या केल्याशिवाय थांबणार नाहीत. जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, पंचायत समितीचे बी डी ओ असतील, यांना लेखी निवेदन लवकरात लवकर देऊन पंचायत समिती कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल या ठिकाणी जाऊन सर्व ग्रामस्थ आत्मदहन करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिलेला आहे. आणि जी गावामध्ये पाणी पुरवठा योजना झालेली आहे त्या पाणी पुरवठ्याची योजनेची चौकशी करून सर्व गावामध्ये, गल्लीमध्ये, गर प्रत्येकाच्या घरापर्यंत चौकशी करून त्या योजनेचा लाभ या ग्रामस्थांना मिळावा अशी देखील यांची मागणी आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बाप्पूसाहेब, धन्यवाद.